Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
पाहतो, त्याचं दुःख मी सहन करतो. चक लेणं लावतो. तिथं चक त्याला जायचं, मी कोण बंद करणार?
आहे ना. नाही.
चक चक इथं होईल ना जागा. चक चक पंढरपूरची तिथं वारी आहे. चक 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 तिथं पंढरपूरची वारी आहे, तिथं मी बंद करायला नाही.
ऐकून घे.
चक चक पहिल्यांदा चक इथल्या चक चक मग खंड्या.
थांब रे, ऐका. सदानंदाचा.
चक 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 विठ्ठल बिरदेव चक चक दोन्ही एक ठिकाणी नांदत असं.
गावात त्याच्यात.
चक मग काय तुमचं काय चालू आहे का नाही एक ठिकाणी नांदायला? चक चक तिकडे राय रुक्मिणी, तिकडे म्हाळसाबा नाही. अरे तिकडे साधू संत, चक इकडे वाघे. काय दारोदार? तिकडे संत राहतील हरोहार, इकडे वाघे हिंडतील बरं का दारोदार. चक चक तिकडे तुळशीच्या पडतील माळा, चक चक इकडे पडल भंडारी गळा. चक चक जेवढा वर्म चक पांडुरंगाला आहे, चक तेवढंच येड्याला आहे बरं का. चक चक त्यांच्यामध्ये फरक नाही, फरक तुमच्या आमच्या बाळकात आहे. चक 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 गंगाच्या कडाला चक भारी आहे. चक चक जिची इच्छा झाली त्याला बारीवर जायला काय अडचण नाही. चक जो बारीवर जाईल उतरण चढण त्याच्या पाठी आहे ना मी.
आहे ना, आहे देवा बाई.
डबल रन होतो डबल.
म्हणतोय ना.
काही त्रास आहे का कोणाला?
नाही, नाही करत नाही.
चक आणि गंगावरून येतात तर अरे काय चाललंय, अरे काय चाललंय?
हा, तरी तरच आहे, तरी देवा नाव होत्या.
जाण्याचं मोकळ्या मनाने उजळत काय होतं पाहतो ना मी, त्याच्यासाठी बसेलच आहे. चक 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 पहिले अंकाय भारी, चक मग काय आहे ती पा.
का?
चक ज्याला नाही जायचं चक त्यांना मात्र चोखावून चक इथंही भर. चक माझं काय नाही, तिथून आलं तुम्ही जर चक माझं लक्ष मी कळसवर बसेलच आहे.
हा, चाल.
लहान थोर चक सगळ्यांकडे माझं लक्ष आहे बरं. चक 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 आता काय चक एक जण का होईना, एक असू पाच बाळका असू, तर माझ्या आंघोळीच्या टायमाला सग घडायला वाटलं तर लय भारी होईल बरं का.
तिथं पाठ.
सग असं सग तिथं आरती होती ना आरती, सग सग ज्याच्या वाटायला येईन ते मात्र करा बरं का.
4 वाजता
सग सग ज्याला मिरवणुकीची आशा लागली सग सग ते कवर थांबा.
चालेल चालेल.
सग एवढ्या लांबून आणलं फक्त माझ्या आंघोळीला मला पोच करा फक्त.
आरतीच्या टायमाला हो, करू करू.
सग हुकूम आहे का?
हो हो.
मला जाऊन येऊ दे.